गोसावळ्याची भजी खाल्ली असतील, पण गोसावळ्याची भाजी खाल्ली आहे का? फरक आहे फक्त एका कान्याचा, पण आपलं तोंड मात्र वाकडं होणार, कारण घोसावळ्याची भाजी कोण खातं असं तुम्ही लगेच म्हणाल. पण हो, आज आपण करतोय मस्त घोसावळ्याची भाजी, म्हणजेच मस्त वाटण करून भरली गोसावळी करणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्हाला 100% आवडणार. बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय. आज आपण करतोय मस्त अशी भरली गोसावळी. नावडती भाजी आवडती हा एक नवीन आपण सेगमेंट सुरू केलेला आहे, त्यामध्ये आपण नावडत्या भाज्या आवडत्या कशा होतील हे बघतोय आणि आज आपण भरली गोसावळी करणार आहोत. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर ही गोसावळी करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. त्यासाठी आपण घेतलेली आहेत पाव किलो साधारण 2 गोसावळी. वाटणासाठी लागेल अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस, 15-20 लसणीच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, मूठभर कोथिंबीर, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, चवीपुरतं मीठ आणि 2 ते 3 चमचे तेल. फोडणीसाठी आपल्याला लागेल पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि भाजीसाठी चवीपुरतं मीठ. साहित्य बघितलं, रेसिपी सुरू करूया. भरली गोसावळी करतोय, त्यासाठी आतमधलं वाटण करायचंय. इथं मिक्सरच्या भांड्यात घेऊया भाजलेले शेंगदाणे, सुकं खोबरं, तुम्ही पाहिजे तर खोबरंही भाजून घेऊ शकता, कोथिंबीर, लसणीच्या पाकळ्या आणि जिरं. आता पाणी घालायचं नाही आणि याला जाडसर वाटून घेऊ. आणि हे घ्या, आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता हे वाटण एका मिक्सिंग बोलमध्ये काढूया. यामध्ये घालूयात कांदा लसूण मसाला, धणेपूड, मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ. याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कोथिंबीर अशी बारीक चिरून घातली वाटणात घालण्यापेक्षा तरी चालणार आहे, फक्त ती चिरून मग यावेळी घालून टाकायची. तर याला मिसळून घेतलं. आता यामध्ये घालूया 2 चमचे तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हे बघा, आपलं हे भरल्या घोसावळ्याचं वाटण तयार झालं, जे आपल्याला गोसावळ्याच्या आतमध्ये भरायचं आहे. वाटण तयार झालं, गोसावळी कापूया. तर गोसावळी आपल्याला चांगली कोवळी बघून घ्यायची, म्हणजे चव चांगली लागते. ही गोसावळी मी स्वच्छ धुवून घेतली. आता गोसावळी कापायची आहे.
गोसावळ्याचं साल काढूया. अगदी एकदम काही खूप जाड साल काढण्याची गरज नाही, वरचं वरचं थोडं थोडं साल काढलं तरी चालतं, किंवा तुम्हाला साल न काढता गोसावळी वापरायची तरी चालणार आहे. तरी मी हे खूप साल निघतंय माझ्याकडून, एकदम असं पातळसर साल जस्ट तुम्ही असं खरडून घेतलं ना तरी चालेल. या प्रकारे हे बघा, आपण दोडके कसे वाटीने खरडतो तसं केलं तरी पण चालणार आहे. मी काय करते, हे टोक असतं ना त्याने फक्त याला असं करून घेते. यालाही आपण तसंच करूया, म्हणजे खूप साल निघणार नाही. तर गोसावळ्याचं आपण साल असं वरनं वरनं काढून घेतलंय. गोसावळ्याचे तुकडे करायचे. आता याला फक्त आपल्याला मधून असं थोडी चीर द्यायची, जसं आपण भरतो ना तसं. दोडका वगैरे कसं दोडक्याला आपण बारक्या चिरा देऊन घेतो तसं करू शकतो. आता गोसावळी भरून घेऊ. तर गोसावळी अशी कट करून घेतली, यामध्ये मसाला भरूया. गोसावळी कोवळी असतील ना तर छान मसाला व्यवस्थित भरता येतो. गोसावळी भरताना तुटत नाहीत, कारण ती थोडीशी मऊ असतात ना, व्यवस्थित आपल्याला भरता येतात. मोठी मोठी गोसावळी असतील तर मग नीट भरता येणार नाही, तुटू शकतात ती. बघा मस्त मसाला भरून घेतला आपण याच्या आतमध्ये. हे बघा मस्त भरला ना मसाला. भज्यांपेक्षा कधीतरी करायला काय हरकत आहे, कधीतरी नाही, मी तर म्हणते इतकी छान होते ना, तुम्ही नेहमी कराल, इतकी सुरेख भाजी तयार होते याची. चला सगळी गोसावळी आपण आता अशीच भरून घेऊया. सगळी गोसावळी भरून घेतली, एवढा मसाला शिल्लक राहिलाय, याची फोडणी करूया. आता करूया फोडणी. फोडणीसाठी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. 2 टेबलस्पून तेल घेते मी. तेल गरम झालंय, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की घालूया जिरं, हिंग, कढीपत्ता, तयार केलेला मसाला घालूया. म्हणजे उरलेला सगळा मसाला घालायचा, थोडा जास्त जेवढा उरलाय तेवढा मसाला घालायचा. हळद घालूया आणि याला मंद आचेवर परतून घेऊ. मसाला थोडा परतला तर यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे मसाले ना छान असे शिजले जातात आणि करपत नाही. मसाले परतले, आता यामध्ये घालूयात भरलेली गोसावळी. चवीपुरतं मीठ घालायचंय. मसाल्यात मीठ घातलंय आपण, फक्त वरून थोडंसं मीठ घालतोय. गॅस कमी करू आणि याला मस्त परतून घेऊ. 2 मिनिटं गोसावळी या मसाल्यामध्ये छान परतून घेऊया, म्हणजे बाहेर जे गोसावळं आहे ना त्याला सुद्धा हा मसाला चांगला लागला जाईल. गोसावळी मस्त 2 मिनिटं परतली, यावर ठेवायचंय झाकण. आता या झाकणाला असा खड्डा आहे म्हणून मी हे झाकण ठेवलंय. तुमच्याकडे असं झाकण नाही तर एखादं ताट ठेवलं तरी चालेल. या झाकणावर घालायचंय पाणी.
म्हणजे काय होतं ना, कुठलीही भाजी जेव्हा असं ताटावर पाणी ठेवून शिजवतो त्यावेळी ती खालून करपत नाही, त्या भाजीला स्वतःचं पाणी सुटत राहतं, त्यामुळे ती कोरडी होऊन करपणार नाही. एक 5 मिनिटं गोसावळी अशीच ठेवून देऊ, फक्त मध्ये 1-2 मिनिटांनी हलवून घ्यायचं. 5 ते 7 मिनिट लागतील किंवा गोसावळी जरा जास्त निबर असतील तर वेळ जास्त लागू शकतो. मंद आचेवर गोसावळी शिजवून घेऊ. तर 5 मिनिटं गोसावळी मंद आचेवर ठेवली होती, अजून पाणी घातलं नाही, फक्त मध्ये एकदा मी याला हलवून घेतलं होतं. आता गोसावळी अर्धवट शिजलेली आहे, यामध्ये ताटावरचं पाणी घालायचं. खूप अशी घट्ट करायची नाहीत, थोडी एकदम पातळ पण करायची नाहीत, आपल्याला लपथप अंगापुरती ग्रेव्ही पाहिजे. याला मिक्स करायचं. आता पुन्हा याला झाकून मंद आचेवर शिजून द्यायचं. 7 ते 8 मिनिट लागतील. तर 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर शिजवलं. काय दिसतीये भाजी बघा, काय सुरेख रंग आलेला आहे. याला फक्त मी ना खालीवर करून घेतलं होतं, जेणेकरून गोसावळी सगळीकडनं एकसारखी शिजली जातील. गोसावळी मस्त शिजलेली आहेत. ह्याच्याकडे बघून कुणाला वाटेल की ही भाजी खायला नको, किती भारी दिसतीये बघा. यामध्ये घालूयात भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस करूया बंद. आणि मस्त चमचमीत झणझणीत भरली गोसावळी तयार झाली. भातासोबत तर भारीच लागतील, चपातीसोबत भारी लागतील, भाकरीसोबत तर किती मस्त लागेल विचार करा. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. आपण एक नवीन सेगमेंट चालू करतोय, नावडती भाजी आवडती, त्यातला हा पहिला प्रकार तुम्हाला दाखवला. अजून काही कुठली तुमची नावडती भाजी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. त्याची जर काही छानशी रेसिपी असेल तर ती सुद्धा शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.